वारंवार तुम्ही मांडलेले होत्या अनेक आंदोलनं केली होती भोंग्याचं सगळ्यात मोठं आंदोलन होतं ते तुम्ही दोघांनी लीड केलं होतं तेव्हा पक्षासाठी अनेक गुन्हे तुम्ही अंगावरती घेतले होते आणि अशा वेळी जी सुकर वेळ होती ज्या ठिकाणी तुम्हाला निवडणुकीच्या ह्या सगळ्या प्रक्रियेत सामील करून घेणं गरजेचं होतं त्यावेळी घेतलं गेलं नाही हेच खरं दुःख आहे हेच दुःख आहे खरं दुःख हेच आहे की आम्ही ज्या हिंदुत्वासाठी आम्ही केसेस अंगावर घेतल्या आणि त्याच्यानंतरही आम्हाला जवळजवळ एक ते दीड महिना याच आघाडी सरकारने पळवलं आम्हाला आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि जवळजवळ एक ते दीड महिना आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर होतो त्याच्यानंतर आम्ही आलो आम्हाला इतका त्रास दिला तरी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी विसरलो परंतु आम्ही मोठं मन केलं आणि आम्ही विसरलो बट या लोकांनी आमचे सहा नगरसेवक पळवले आम्हाला लोकांना त्रास दिला आमच्या लोकांना अविनाश जाधव असतील त्यांना पण त्रास दिला तिकडे ठाण्यामध्ये सगळ्यांना त्रास दिला या लोकांनी आणि तरी पण आमच्या साहेबांनी मोठेपणा करून मोठं मन करून त्याच्यानंतर तिकडे युती घडून आणली मराठी माणसासाठी आणि त्याच्यानंतर बघितलंच असेल तुम्ही की यांना यांचा जो बोलतात ना कोतेपणा जो आहे म्हणजे जसं मला वाटते कोणते हे बोललेले की यांचं मन उद्धव साहेबांचं मन हे खूप कोत्या मनाचे आहेत ते त्याप्रमाणे त्यांनी ते दाखवून दिलं आणि त्यांनी काय जे आहे ते करून दाखवलं की त्यांनी सांगितलं की हे दोघं कुठेही दिसले नाही पाहिजे त्याप्रमाणे आम्ही कुठेही दिसत नाही आहे पिक्चरमध्ये ना, ना संदीपजी दिसत आहे ना मी दिसत आहे त्याच्यामुळे जे चेहरे आमचे महत्त्वाचे जे चेहरे आहेत म्हणजे जसे अनिजा माजगावकर असेल हिला तिकीट नाकारण्यात आली असे भरपूर चेहरे जे आहेत त्यांना तिकीट नाकारण्यात आली राहुल चव्हाण असेल मग भरपूर जे आहेत आता मी सांगत बसलो तर पूर्ण लिस्ट तिकडे तुम्हाला दिसेल या लोकांना डावलण्यात आलं ते फक्त आणि फक्त यांच्यामुळे हो डावलण्यात आलं जे शिलेदार म्हणजे आता तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या वेळेला हे कार्याध्यक्ष झाले उद्धवजी त्याच्यानंतर बाळासाहेबांचे जे शिलेदार होते त्यांना जसं लांब करण्याचं काम त्यांनी केलं छगन भुजबळ साहेब असतील किंवा थी राणेसाहेब असतील किंवा सन्मान्य राजसाहेब असतील या लोकांना जसं या शिलेदारांना लांब करण्याचं काम त्यांनी एकदम सहज केलं तसंच आता इकडे या पक्षामध्ये ताबा घेऊन आता ते शिलेदार फोडण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो असं मला चित्र दिसतंय नक्कीच ना तुम्ही बघता केली नाही कारण तुम्ही दोन तीन वेळा शिवतीर्थ मध्ये गेला होता तर तुमची नाराजी होती अशा बातम्या आम्ही नाही ना नाराजी मी तुम्हाला परत सांगतो मला चर्चा केली की नाही मी मला सीट पाहिजेच हा मी कुठेही अट्ट धरला नाही आणि मी जर अट्टास धरला असता तर मला सीट द्यावीच लागली असती पण मी अट्टास कुठेही धरला नाही या गोष्टीचा नक्की नक्की का मध्ये हरलेच साहेबांनी पक्ष सरेंडर उद्धव साहेबांना उद्धव साहेबांना सरेंडर केलाय शिवसेनेला सरेंडर केलाय संजय राऊत साहेबांना सरेंडर केलेला आहे अनिल परब यांना सरेंडर केलेला आहे आता कसं आहे की बंधू प्रेम आलं असेल आणि कसं आहे की साहेबांचं मन मोठं आहे त्यांना आता कुठेही म्हणजे या छोट्या मोठ्या गोष्टी कारण त्या ज्या वेळेला त्यांची चर्चा चालू होती त्यावेळेला मी एका नेत्याकडून ऐकलेलं की आणि तुम्हीच दाखवलेलं मला वाटते चॅनल पण की कुठेही जागा वाटपावरून कटुता येऊ दे नको आणि कुठेही विघ्न होऊ दे नको म्हणून साहेबांचं मोठं मन होतं त्याच्यामुळे त्यांनी ते केलं बाबा चला ठीक आहे तुला कुठली सीट पाहिजे ही पाहिजे दिली ह्याचा बळी पाहिजे दिला तो नको ना आहे नाही दिला या पद्धतीने त्यांनी केलेला वाचवण्यासाठी दिला गेला असं नाही कुटुंब वगैरे ना हा म्हणजे दोघे एकत्र आले वगैरे तसंच आता